नमस्कार, मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. MSCB कार्यालयात लोकशाहीची थट्टा, अपमानास्पद वागणूक देणाऱ्या उद्धट कर्मचाऱ्याला मानवी हक्क अभियानाचे नांदेड शहराध्यक्ष शिवम दुधाने यांनी चोख उत्तर देत अहंकार जागेवर ठेवलाय. सत्ता म्हणजे सेवा ही विसरलेली नोकरशाही जेव्हा जनतेवरच दडपशाही करते, तेव्हा जनतेचाच एक मुलगा, एक लढवय्या कार्यकर्ता उभा राहतो. शिवम दुधाने यांच्या निर्भीड भूमिकेला सलाम. ज्यांच्यावर तुम्ही ओरडता, ज्यांना तुमचं अस्तित्व दाखवता, त्यांच्याच करातून तुम्ही पगार घेताय हे विसरू नका, कारण जनता हीच खऱ्या अर्थाने मालक आहे. ही फक्त एक घटना नाही, हा जनतेच्या अपमानाचा आरसा आहे, हा अन्याय आहे. ही व्यवस्था भ्रष्ट अहंकाराने सडलेली आहे. आज जर आपण शांत बसलो, उद्या आपल्यालाही अशाच वागणुकीला सामोरं जावं लागेल. म्हणूनच आवाज उठवा, अन्यायाविरुद्ध उभं राहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळीकडे पोहोचवा, कारण हे केवळ एका कार्यकर्त्याचं नव्हे, तर संपूर्ण जनतेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आवाजाचं शस्त्र आहे. MSCB मधील ही घटना म्हणजे लोकशाहीला चपराक मारणाऱ्यांना दिलेला करारा प्रत्युत्तर आहे. जनता झोपलेली नाही, उठते, जागते आणि आता थांबणार नाही.
लोकायला घेऊनच बसावंच लागेल पुढं ऑफिसला. ते प्रॉब्लेम फक्त तिथलाच नाही, सिडको हडकोचा आहे, रोज त्याच्यात कॉल येतात. आता सकाळी कॉल आहे, प्रॉब्लेम 90,000 रुपये बिल आहे, कमी करून द्यायचे. आम्ही इथं येणार, प्रश्न विचारणार. आम्ही पैसे भरायला, आम्ही तिथं लाईट बिलचे पैसे भरायला, फुकट तर वापरणार असेल लाईट बिल.